हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळ्याची पिवळी ग्रेव्हीची भाजी करूया. आज आपण कच्च्या केळ्याची भाजी करूया. भांडं तापत ठेवलेलं आहे. एक चमचा मी आपलं साधं तेल घेतलेलं आहे. एक चमचा मी खोबरेल तेल घेतलेलं आहे. त्याच्यात जास्त मसाले नाही आहेत. आपलं तेल तापलं की आपण त्याच्यात राई घालूया. आपलं तेल तापलेलं आहे, आपण एक चमचा राई घालूया. कढीपत्त्याची पानं घालूया. दोन मीडियमचे कांदे घेतले आहेत, हे असे लांबे लांबे आपण कापून घ्यायचे आहेत. आता आपण हे परतून घेऊया. आता आपण हा आपला कांदा जरा परतला आहे, मी याच्यात आता पाणी घालते. आपण 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. जरा असा व्यवस्थित परतून घेऊया. दोन मिरच्या आहेत, त्या कापलेल्या आहेत, त्या मी याच्यात घालते. हळद घालूया याच्यात अर्धा चमचा. एक चमचा आपण काश्मीरी मिरची पावडर घालूया. आपण आता आवडीनुसार आपण त्याच्यात मीठ घालूया. आणि ही मी कच्ची केळी आहेत, मी उकडलेली आहे, ती सालासकट उकडायची, मग सालं काढायची आणि हे कापून घ्यायची आपण. ही आता आपण ह्याच्यात घालूया.
परतून घेऊया असं व्यवस्थित आहे ना. कच्ची केळी आपली ही शिजलेलीच आहे. आता मी आपण नारळाचं दूध आहे ते मी याच्यात घालते. दोन कोकम याच्यात घालूया. थोडासाच गरम मसाला अर्धा चमचा घालायचा. आणि आपण आता याला चांगल्यापैकी परतून घेऊया. आपण ह्याला असं हलवतच बसायचं, कारण नारळाचं दूध टाकलेलं आहे, फाटण्याची शक्यता असते. हे बघ, आता आपली भाजी झालेली आहे. अशी जरा लिक्विड टाईप ठेवायची, जास्त एकदम सुकी नाही करून घ्यायची. आपली ही कच्च्या केळ्याची भाजी तयार आहे. आता आपण बाऊलमध्ये काढून घेऊया. आता आपण ही याच्यावरती कोथिंबीर घालूया आणि आपण एक चमचा त्यातून खोबरेल तेल घालूया, त्याच्याने एकदम मस्त टेस्ट येते. आता आपली ही कच्च्या केळ्याची भाजी तयार झालेली. करून बघा, खाऊन बघा. भातावर पण इतकी छान लागते, चपातीवर पण चालते, पण भातावर तर खाऊन बघा, एकदमच छान लागते. तुम्हाला नक्की आवडेल. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, पण प्लीज प्लीज शेअर करायला विसरू नका. परत भेटूया, बाय.